सातारा सावधान व्हा, कारण साताराच्या मातीखाली जे उघडं झालंय ते फक्त गुन्हा नाही, थेट सिस्टमला हादरवणारं ड्रग्ज नेटवर्क आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरच कोट्यवधी रुपयाचा एमडी ड्रग्ज साठा सापडलाय. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातल्या सावरी गावात मुंबई क्राईम ब्रांचचा मोठा धडक छापा. एका साध्या शेडच्या आडोशाला एमडी ड्रग्ज तयार होत असल्याची प्राथमिक माहिती मिळताच मुंबई पोलिसांनी अचूक नियोजन करत अचानक छापा टाकलाय आणि अवघ्या काही क्षणात तीन कारागीर आणि एक स्थानिक व्यक्ती असे चार जण पोलिसांच्या ताब्यात सापडले. आता या प्रकरणामध्ये छोटे मासे गळाला लागले आहेत, मात्र यामध्ये मोठा मासा नेमका कोण असा सवाल आता उपस्थित होतोय. मुंबई आणि पुण्यातील कारवाईनंतर ड्रग्ज माफियांनी आपला अड्डा थेट साताऱ्यात हलवलाय. कोयना काठीच कोयना दुर्गम विभागामध्ये शांत दुर्गम आणि डोंगराळ भागात एमडी ड्रग्जची फॅक्टरी गेल्या काही अनेक महिन्यांपासून सुरू होती. आता थेट प्रश्न गंभीर आहेत, एवढ्या मोठ्या ड्रग्ज फॅक्टरीला स्थानिक पातळीवर कोणाचा आशीर्वाद होता? राजकीय वरद हस्त आहे का? कोणत्या बड्या नेत्याचा किंवा मंत्र्यांचा पाठिंबा होता का? असा सवाल बी आता उपस्थित होऊ लागलाय.
बाजी शिंदकर, राहणार बामणोली.
हां. हां, हां.
गेल्या चार वर्षापासून आम्ही इथं राहत नाही.
बरं.
मला अटॅक आला होता आणि इथं रस्त्याची सोय नसल्यामुळं आम्ही इथनं रहिवास सोडून दिला.
बरं.
आम्ही संपूर्ण लोक खायला राह खाली राहायला गेलो. तेव्हापासून आमचं घर पडाकच आहे.
हं.
इथं येणं जाणं सुद्धा फार कमी क्वचित. आम्ही शेती सोडली, सगळं सोडलं इथलं.
हं, हं.
आणि तशाच स्थितीत हे आज हे असं घडलं हे कळलं की बाबा आमच्या पोलीस पाटलांनी सांगितलं तुमच्या वाड्यावर काहीतरी घडलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही या, म्हणून मी आज आलो.
हं.
तर इथं हे मला पाहायला मिळालं की इथं ड्रग्स तयार करतात हे पाहायला मिळालं.
हं, हं.
मात्र हे याच्याशी आपला काही संबंध नाही. मी कुणाला ते करण्याविषयी प्रवृत्त केलेलं नाही.
होतं का भाड्याने?
भाड्यान बेड्यान मी कुणालाही दिलेलं नाही. आणि भाड्यान देणार कसं, ते आहे त्या जळक्या अवस्थेत. भाड्यान दिलेलं नाही, काही नाही. फक्त एका मुलाला मी चावी दिली होती, ते रस्त्याचं काम चाललं आहे, खडी वाहतूक चालली होती, डंपरवाले वगैरे होते, ट्रॉलीवाले.
नाव काय
तो आमच्या गावातलाच एक मुलगा आहे, तो त्यानं ते काम घेतलं आहे. तो म्हण ओमकार डिगे, त्याला मी चावी दिली होती.
नाव काय त्याचं?
दोन चार दिवस म्हणला माझी माणसं राहतील. ठीक आहे म्हणलं, राहतील तर राहू दे.
कधी घेतली चावी? दोन वर्षापूर्वी.
वर्षापूर्वी नाही, अहो गेल्या हप्त्यामध्ये काय ते कुठल्या दिवशी दिली हे मी सांगू शकत नाही.
मग बर.
मी तुम्हाला जे सांगतोय तेच मी त्यांना सांग, मला माहिती आहे तेवढंच, त्या पलीकडे मी काय सांगू शकतो?
हा नाही, पण आता तुम्ही चार दिवसापूर्वी हप्त्यापूर्वी दिली म्हणताय ना, मग मशीन बिशीन सगळं आत होतं, मग ते कसं काय आतमध्ये मशीन होते ना बनवायच्या
कुठल्या चार दिवस
पोलीसवाले म्हटले की दोन वर्षापूर्वी पासून हे सुरू आहे सगळं.
त्या मशीन.
पोलीसवाले.
ते ते आता त्यांना माहिती.
तुम्ही जागेचे मालक आहे ना?
हो.
या एका कारवाईने संपूर्ण सातारा शहर पोलीस आणि प्रशासन खडबडून जाग झालाय. गुन्हेगारांची झोप उडाली आहे आणि आता तपास जसजसा पुढे सरकेल तसतसे मोठे धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Tarun Bharat online, Satara.